नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र जनरल कामगार सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रसाद जगन्नाथ घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली नवी मुंबईतील घणसोली येथे युवकांसाठी क्रिकेट टूर्नामेंटचं आयोजन करण्यात आले आहे. वाई पश्चिम भागामध्ये क्रिकेटचे विविध संघ आहेत, तिकडे स्पर्धा घेतात, परंतु ज्या ठिकाणी आपली कर्मभूमी आहे, जन्मभूमी जरी आपली वाई पश्चिम भाग असला तरीसुद्धा कर्मभूमी ही नवी मुंबई आहे आणि या नवी मुंबईमध्ये असंख्य वाई पश्चिम भाग असेल, पश्चिम महाराष्ट्र असतील, असंख्य परिवार या ठिकाणी नोकरीसाठी, व्यवसायासाठी आलेले आहेत आणि त्यामुळे त्यांच्या उपस्थितीमध्ये किंवा त्यांच्या परिसरामध्ये त्या आपल्या जन्मभूमीमधील युवकांचा क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात याव्यात अशी संकल्पना प्रसाद जगन्नाथ घोरपडे यांच्या माध्यमातून समोर आली आणि त्याला सहकार्य मिळालं ते क्रिकेट असोसिएशन जे आहे, वाई पश्चिम भाग क्रिकेट असोसिएशनचं त्यांना सहकार्य लाभलं आणि त्यामुळे ह्याच क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. याचं उद्घाटनही प्रसाद जगन्नाथ घोरपडे यांच्या हस्ते करण्यात आले. या क्रीडा स्पर्धेला खास करून अखिल भारतीय मराठा संघाच्या पदाधिकाऱ्यांनी सदिच्छा भेट दिली आणि या संपूर्ण खेळाडूंना त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. या ठिकाणी विशेष करून मध्ये भारतीय कामगार सेनेचे संजय पवार यांनीसुद्धा या ठिकाणी भेट देऊन त्यांनी आपल्या शुभेच्छासुद्धा या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. प्रसाद घोरपडे यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले की वाई पश्चिम भाग जरी आमची जन्मभूमी असली, कर्मभूमी आहे ती नवी मुंबई आहे आणि नवी मुंबईमध्ये असंख्य या ठिकाणी त्या भागातील लोक नोकरी व्यवसायासाठी आलेले आहेत आणि त्या ठिकाणचं जे पश्चिम म्हणजे वाई पश्चिम भागामध्ये जे क्रिकेट संघ आहेत ते संघ त्या ठिकाणी त्यांच्या स्पर्धा होतात, परंतु त्या संघांच्या स्पर्धा नवी मुंबईत व्हाव्यात अशी भावना त्यांनी ठेवून या ठिकाणी स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. त्याचबरोबर ते म्हणाले की निव्वळ क्रिकेट टुर्नामेंट न घेता महाराष्ट्र जनरल कामगार सेना आहे, त्याचबरोबर इतर जे काय अखिल भारतीय मराठा संघ असेल किंवा अनेक अनेक विविध सामाजिक संस्था ज्या आहेत पश्चिम महाराष्ट्र, त्यांना बरोबर घेऊन भविष्यामध्ये भव्य असं क्रीडा महोत्सवसुद्धा आयोजित करण्याची संकल्पनासुद्धा आहे, असंही या ठिकाणी प्रसाद घोरपडे यांनी सांगितलेलं आहे.
मुळात वाई हे माझं आजोळ आणि माझं जे नातं आहे हे वाईशी. माझी कर्मभूमी नवी मुंबई असली तरी माझी जन्मभूमी वाई आहे आणि मोरजीवाड्यातली जी एवढीच क्रीडा हे मंडळ आहे ते माझ्याकडे आलं. त्यांनी मला सांगितलं की दादा, असं असं आपल्याला एक टुर्नामेंट क्रिकेटच्या भरवायच्या, ज्या आधी वाईला भरवायच्या त्या आता पहिल्यांदाच आपण नवी मुंबईमध्ये भरवतो आहे. मला असं कुठेतरी वाटतं की क्रिकेट हा एक वेगळा धर्म आहे, तो कुठेतरी पाळला गेला पाहिजे आणि त्या क्रिकेटपटूंना किंवा त्या सर्व सहकाऱ्यांना, त्या कार्यकर्त्यांना सपोर्ट करणं आपलं काम आहे. त्या गोष्टीला अनुसरून मी त्यांना होकार दिला आणि मी त्यांना सांगितलं जे काय लागेल ते मी तुम्हाला सहकार्य करेन, परंतु याच्यामध्ये तुम्ही कुठे कमी पडून देऊ नका. श्रीराम चषक हा जोरदार मोठ्या प्रमाणावर साजरा झाला पाहिजे आणि त्याचा आवाज पूर्ण सातारा, वाई म्हणजे पूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये गेला पाहिजे. आणि यावर्षी जे आम्ही प्राईज ठेवलेले आहेत त्यांना सांगितलं याच्या दुप्पट प्राईज पुढच्या वर्षी आपण ठेवूयात. आणि मान्यवर तुम्ही बघत असाल, संजयजी असतील, माझे प्रितेशजी असतील, आमचे राहुलजी, हे सर्व जे मान्यवर इथपर्यंत आज आलेले आहेत, आमचे भारतीय मराठा महासंघातले, शिवसेना पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, सगळ्या पक्षातले माझे मित्र जे आहेत ते इथपर्यंत आलेले आहेत. महाराष्ट्र एकता जनरल कामगार सेनेतर्फे माझे सर्व जे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आहेत त्यांनीसुद्धा याला चांगला हातभार लावला आहे. मुळात हे जेवढे कार्यकर्ते आहेत मित्रमंडळाचे, त्यांनी दिवसरात्र खूप मेहनत केलेली आहे. त्यांनी मेहनत नसती केली तर मला असं वाटतं की फक्त पैशानेच क्रिकेट चालतं अशातला भाग नाही, तर मेहनत लागते. ग्राउंड बनवणं, त्याची ॲडव्हर्टायझिंग करणं याच्यासाठी खूप महत्त्व असतं, तर ते त्यांनी पूर्ण केलेलं आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की मी सर्व इथं बऱ्यापैकी कोणाला माहिती नसेल, आम्ही लहान असताना आमची आई ही वाईला एक टुर्नामेंट व्हायची तेव्हा तिथे फॅन दे छोटासा किंवा काय दे, त्या काळात आम्ही लहान असताना त्यावेळेस ती आम्हाला ते आठवतं की त्यावेळेस काहीतरी 1000-2000 बक्षीस असायची त्यावेळेस द्यायची. तर आज आम्हाला ती गोष्ट थोडीशी प्रत्यक्षात अनुभवते. आता ते प्राईज म्हणजे वाढलेले आहेत, मग ते कुठेतरी आम्ही पूर्ण फॉलो करतो आहे आणि चांगलं वाटतं आहे की बाबा एखादा गाव क्रिकेटला जर पुढे घेऊन जात असेल तर याच्यापेक्षा चांगली गोष्ट नाही आहे. नाही, सर्व टीम ज्या आहेत त्या वाई भागातल्याच आहेत. तो एक नियमावली असते, जसं आपण IPL किंवा तुम्ही इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये बघता एक नियम असतो, तसाच यांना एक नियम आहे. वाई पश्चिम भागात जी टीम आहेत त्या 24 टीम आहेत इथे घेतलेल्या आहेत. त्याच्या व्यतिरिक्त फक्त उद्या एक शो मॅच जी होणार आहे ती फ्रेंडली मॅच असते, ती एकच मॅच आहे, ती फक्त इथले आम्ही जे लोकल स्थानिक पदाधिकारी किंवा कार्यकर्ते आहोत त्यांच्यामध्ये एक होणार आहे, तेवढंच. मुळात ही संकल्पना एक चांगली आहे, मी मुद्दामून ठेवली. मी ज्याही क्रिकेट सामन्यांमध्ये जातो मी तिथे ही संकल्पना ही आवर्जून ठेवतो. माझा एक लकी नंबर आहे 1144, म्हणजे माझा मोबाईल नंबर, सगळ्या गाड्यांचा नंबर 1144 आहे. तर ते कुठेतरी त्यांना उत्स्फूर्तता भेटते की बाबा एखादं प्राईज ठेवलं, ते पैशाच्या हिशोबाने नाही बघत की बाबा आम्हाला एक प्राईज आहे, नाही तर 1000 रुपयाची एखादी वस्तूसुद्धा उचलून देऊ शकतो, परंतु तेच 1000 रुपये त्यांना कुठेतरी उपयोगाला पडतील. तर 1144 आम्ही एक प्राईज ठेवलेलं की जो फलंदाज लगातार 3 सिक्स मारेल, आणि आता मला वाटतं सकाळपासून एक 3-4 वेळा हे झालेलं आहे. मंगेश म्हणून आमचा जो ऑर्गनायझिंग कमिटीमधला आहे, त्यांनी 3 बोल्ड घेतलेले आहेत, त्यांनी ते पारितोषिक पटकवले. 2 बॅट्समन आहेत, त्यांनी 3 षटकार लगातार मारले, त्यांना ते प्राईज भेटलेलं आहे. कुठेतरी त्यांना उत्स्फूर्तता भेटते आणि क्रिकेट याने वाढतं, हेच समाधानी आहे.
प्रथमतः आम्ही खेडेगावातली माणसं, खरं सांगायचं झालं तर काही काळ आम्ही इकडे पोटापाण्यासाठी म्हणा किंवा नोकरीधंद्यासाठी आम्ही आमचे जे शहरं असतात, गावं असतात ती सोडून आम्ही या ठिकाणी वसतो. क्रिकेट म्हणजे एक विरंगुळ्याचा क्षण झाला, पण त्यासोबतच भेटीगाठी म्हणा किंवा त्यासोबतच जे आपण एकत्रित आपण येऊन एक जिव्हाळा या ठिकाणी एकत्रित येण्याचा एक योग म्हणा, तो करण्यासाठी अशा तऱ्हेच्या स्पर्धा भरवल्याच पाहिजेत. आणि त्यातल्या त्यात एक युवा कामगार नेतृत्व जे नवी मुंबईमध्ये तयार होत आहे, म्हणजे अगदी कामगारांच्या सुखदुःखाला पटकन जाणारे, धावून जाणारे व्यक्तिमत्व म्हणून प्रसादजी घोरपडे त्यांनी ही स्पर्धा भरवलेली आहे, त्याच्यामुळे त्यांना तर मी शुभेच्छा देतोच. त्यासोबत वाई आमचं जे क्रिकेट असोसिएशन आहे त्यांना देखील शुभेच्छा देतो.
हा ऐसे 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 विचार करत असते का अशाच प्रकारचे फटके खेळतोय का, एक्स्ट्रा कव्हर मध्ये खेळायचंय का, ऑन साईडला निवडलं जात नाहीये? अनेक प्रश्न निर्माण झाले या षटकामध्ये. दोन चौकार आले आतापर्यंत धाव फलकावरती लागला. गोलचेक सुनील बारकर. विपक्ष टीम चिखलगाव सनी धोंडे आपण टॉससाठी. हो, what delivery आहे. अफलातून चेंडू हाताळलाय. 54 धावा झाल्या सर.
मॅम पाठवलं, PDF मध्ये पाठवलं, म्हणजे क्लिअरिटी क्लिअर.
कव्हर पाहायला मिळाला, परंतु हो, इथे म्हटलं जाईल ना, नाही मी तुला आतमध्ये ठेवणार नाही, तू जा जा जा, तू तुझ्या घरी सुखी राहा, असं क्षेत्ररक्षक स्वतः चेंडूला बाहेर ढकलून देतोय. आलात इथे मात्र 4 धावा. लकीचा 57 धावांचं आव्हान आहे. सिद्धेश वीरकर गोलंदाजी मार्कवरती, Rahul Malusare on strike, Datta non strike.
सत्ता झालं, चांगली गोलंदाजी. पहिला बॉल जरूर इथे वाईट आला आणि याच्यानंतर आपण पाहिलं तर चांगली गोलंदाजी होती. टोटल 4 धावा.
हेड आणि हेड आलाय. टॉस जिंकलाय वैभव इलेव्हन टीमने, टॉस जिंकलाय. चार षटकाचा मॅच आहे, निर्णय घ्यायचा. आणि नक्कीच आता समोर चौधरी इलेव्हन टीम देखील एक मॅच जिंकले, त्याने देखील आपण जबरदस्त मॅच पाहिला. किती धावांचा टार्गेट सेट केला जाईल?
पाहिजे त्यांच्याकडे फलंदाज गोलंदाज दोन्ही चांगले. तरी 4 ओव्हरमध्ये 40 करण्याचा प्रयत्न करू.
Thank you so much. जाऊया आपण चौधरी इलेव्हन टीम. टॉस गमावला गेलाय, विरुद्ध लागलाय. फिल्डिंग करायची, बॉलिंग करायची आहे आणि किती धावांपर्यंत रोख लावण्याचा प्रयत्न करणार तुम्ही?
सेम असेल. मगाशी आम्ही पाठच्या मॅचला 30 रनमध्ये डिफेंड केलं, तेवढ्या 40मध्ये आम्ही डिफेंड करू.
आज KSK मध्ये आपण खरं तर क्रीडा प्रदेशामध्ये खेळत असता, परंतु आज वाई विभाग पश्चिम क्रिकेट असोसिएशन मध्ये खेळत आहे. ज्या पद्धतीनं आयुष्य नियोजन कशा पद्धतीने पाहताय आणि कशा पद्धतीने ही स्पर्धा अनुभवत आहे?
खूप छान नियोजन आहे त्यांचं आणि खूप आभार मानतो त्यांना. आम्हाला पण चान्स इथे खेळायला भेटला आणि आम्ही चांगला खेळ करू.
Thank you so much. आपण टॉस मध्ये घडले तर वैभव इलेव्हन टीम टॉस जिंकलं आणि प्रथमतः घेतले त्यांनी बॅटिंग. मॅच मध्ये मजा येईल, परंतु आपण पाहिलं तर मॅच मैदानामध्ये चालू आहे. Thank you so much.
विपक्ष टीम ओळखून मागेल.
काय टीम.
टीम तर आपण पाहतोय इथे टॉस केला जातोय. आता हा अजितजी बरे साहेब यांच्या शुभ हस्ते swing the coin, tail the call. इथे मात्र हेड येतोय, टॉस जातोय खऱ्या अर्थाने टीम म्हणून संघाच्या बाजूने. मित्रा, टॉस जिंकलाय, काय चॉईस असेल?
की प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय.
खऱ्या अर्थानं टॉस जिंकला, खूप महत्वाचा टॉस असतो. काय वाटतंय, टॉस जिंकून क्षेत्ररक्षण करायचा का निर्णय घेतला?
कारण प्रथम बॉलर आमचे खूप चांगले आहेत, तर कमीत कमी धावा रोखण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि बॅटिंगला खूप आम्हाला बरं पडेल कमी स्कोर चेस.
पाहिलं गेलं तर मोर्शीवाडा गावाच्या वतीनं पहिलं आयोजन होतं, आयोजनाबद्दल काय सांगाल?
खूपच उत्कृष्ट आयोजन आणि प्रथमच यावर्षी त्यांनी सुरुवात खूप चांगली केली आहे आणि इथून पुढे असंच टुर्नामेंट ऑर्गनाईज कराव्यात आणि खूप साऱ्या शुभेच्छा.
खऱ्या अर्थानं आपण पाहिलं चिखलगाव, खरं पाहिलं तर जास्त इंटरेस्ट पाहत नाही आम्ही. टॉस हरलाय, टॉस जिंकला, काय घेणार होता?
मी पण फिल्डिंगच घेणार होतो पहिले.
यस, मनाच्या विरुद्ध घडतंय, परंतु बॅटिंग करायची आता. किती धावा करण्याचा प्रयत्न कराल?
समोरची टीम पण चांगलीच आहे, तर आम्ही जास्तीत जास्त धावा करण्याचा प्रयत्न करू.
आयोजनाबद्दल काय सांगाल, कारण एक देखणं आयोजन होत आहे.
नक्कीच प्रथम तर आयोजकांचा आभार मानेन, आम्हाला इथं खेळण्याची संधी दिली आणि खूप चांगलं आयोजन आहे.
खऱ्या अर्थानं वरे साहेबांकडे जायला, खरं पाहिलं गेलं तर बाई 11 क्रिकेट. येस, दोघी कर्णधारांना शुभेच्छा देऊया आपण. वरे साहेब, आपण पाहिलं तर मोर्चेवाडा गाव.
पाहिले तर ते काही आपण सन्मान खरं तर करत आहोत. चांगले मॅन ऑफ the मॅचचा किताब देत आहोत. चांगला मॅच.
आतापर्यंत जर विचार केला तर 3-2 षटकात 2 चेंडूचा खेळ संपलाय. धावसंख्येचा विचार केला तर 52 धावा धावफलकावरती लागल्या. न्यू बॅटर अर्जुन माडकर, वा सुरेख चेंडू होता आपल्या पॉवरफुल मध्ये. इथे मात्र नक्कीच एक धाव कंप्लीट झाला, दुसऱ्या धावेचा प्रयत्न शूट करायला हवाय. तो अतिशय चांगला आलाय, परंतु good running between the wicket पाहायला मिळाली. 2 धावा, 2 धावे बरोबर 44 धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतील.